ते बघ, यान चाललंय.
आपण कुठे चाललोय अबोली आता फिरायला?
इथे सहकारनगर जवळ किल्ला बनवतात मोठ्या प्रमाणात. त्यांचं या वर्षीचं शेवटचं वर्ष आहे. ते काका गेले किती वर्ष झाले बनवतायत.
ओके.
शिवाजी महाराजांचा किल्ला आणि तिथे मस्त खूप छान केलेलं आहे, पाणी वगैरे वगैरे असतं, ते बघायला जायचं.
डेकोरेशन छान आहे म्हण.
शंभूला दाखवायचं होतं आम्हाला.
चला चला निघूया.
बाय बाय करून आम्ही येतोय म्हणा.
बाय.
प्रतीक मामाच्या गाडीत येतोय आम्ही. चलो.
हा.
आले माझ्या बबला.
मगाशीच म्हणे मला हो. मोटरसायकल कोणत्या करायची? ब्ल्यू.
आली गाडी, आली प्रतीक मामाची. चला चढा बेटा. अरे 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 भाऊ.
हळू चढायचं लागलं का?
हा, हाट रे माझ्या भाऊ, स्ट्रॉंग बेबी आहे ना. इथे आलोय आम्ही किल्ला बघायला. बघा किती वेळ. आपा मी किल्ला पाहिलाय, आम्ही केलाय. तुला नाही बनवला तू कधी किल्ला वगैरे?
कधी किल्ले नाही बनवले मी.
आम्ही केले बाबा.
कारण मी नेहमी लढाईवर बाहेर असायचो.
<laughs> सैनिक मध्ये असतील तुझे. सैनिक घरी होते.
युद्धासाठी मोहिमेवर असायचो, त्यामुळे किल्ले बनवायला मी घरी नसायचो.
तो युद्धला. नाही, आम्ही केलंय बा किल्ले विल्ले आम्ही भरपूर केले.
नाही, मी कधीच मी नाही बघितले.
अगदी कोरोना पर्यंत गेले ताणे.
युद्धाला जायचो ना त्यावेळेला मोहिमेंवरती. तेव्हा किल्ले घरी असताना किल्ले बनवतो.
हे घे. बोट पण चालते का?
कुठे
ती ग्रीन वाली का?
बघ ते नेपाळ सारखं टेम्पल कुठे? चायनीज ती काय ते और बुद्ध बसले ते. ते बुद्धाची मान हलतीये. बघितलं का तू इकडचे चायनीज टेम्पल कशी बुद्ध दिसते का खाली?
तुला कुठे दिसलं सायकलिंग करतोय?
तर बघ तिकडं ग, एकदम शेवटला बघ ना, ती तीन दगडी आहेत बघ. तिथं बघ ना. ती बघ, ती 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 ती.
तो त्याच्या हातात रिमोट आहे, तो खिडकीमध्ये
तू बरोबर तसंच ठेव.
हे बघ, तिकडून ती दुसरी आली.
दोन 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 दोन. सुंदर सुंदर, किती छान आहे. अगं बाई, बोगदा वगैरे सुद्धा आहे. त्या बोगद्यात ना गाडी गेली आहे. बोगद्या खालून गेली गाडी. बाळा, सिग्नल्स पण दिले. हा, दिसले का बाई माझ्या भाऊला कलिंगड? हो, मंदिरही आहे. हो, चर्च आहे, मस्जिद आहे, मंदिर आहे, सगळं केलंय. ट्रेन पाहिला का तू तिथे? जेसीबी बघ कुठे, जेसीबी बघ इथे खाली. हे बघ, या गाड्या ठेवल्या तिथे जेसीबी पण आहे.
बरोबर सिग्नल लाईट थांबली गाडी.
येलो कलरचं जेसीबी.
हे स्टेशन आहे.
सुंदर.
गेट उघडलं. ते बघ, रिमोट बघ त्याच्या हातातला.
कोणता गेट ग? हा.
तेव्हा ग्रीन सिग्नल दिला यायचे.
त्याने ते लेझरने सिग्नल बदलला बाबा.
हा.
ते काय त्यांच्या हातात काय आता?
लेझर आहे, लेझर. लेझरने सिग्नल बदलतोय.
बघ, ट्रेन आली.
हा बेटा, आलो, थांब.
सुंदर सुंदर. म्हणून ट्रेन आली. ती बघ, ती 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 बघ ती.
एक आली, आली, आली.
किती सुंदर आहे. अरे अरे बघ, थांबून गेली ती. जळगावला.
हे स्टेशन आहे.
हो, स्टेशन आहे. आमच्या जळगावला थांबलेली. इकडे दूर
एंड पॉइंट आहे.
सुंदर केलंय रे. नाही ना, मध्ये नाही जाऊ देत ते रावण.
कसं बनवलं असेल बाबा हे? खूप वेळ लागला असेल.
हो.
आणि एवढं साहित्य जमा करा म्हणजे काय? आपण ते पाणी दिसतंय का, पवनचक्की आणि पाणी?
हा, ते बघ ते हे बघ, मोटर आली बघ, मोटर, मोटर.
तो किल्ला आहे.
ओ.
एक कार आली.
कार.
कार कुठे आहे? हे बघ, कार आली बघ, कार आली बघ छोटी. उड्डाण पूल, कार आली कार.
इंजिन आहे नुसतं.
इंजिन आहे त्या गाडीचं.
थांबला, थांबला.
थांबलं. काय सुंदर आहे कलाकृती. पवनचक्की बघ. कुठे आहे? हा ग बाई, रोपवे दिसला का?
हा बाबा, हा बाबा, ते ते घेऊन आले.
आपा वरती वरती बघ ते.
कुठे हे टॉवर?
हे काय टॉवर जवळ ग्रीन आणि येलो.
हा हो.
रोपवे, रोपवे. वा वा.
दिसला?
आता यान जाईल आपा, आपा यान जाईल आता.
आता हा
व खाली आलं यान.
यान निघेल आता.
हे बा, आता यायचे. हे बा, हे बा, हे बा, ते निघालं जहाज.
बा बघ बघ, खाली बोट चालली.
ते बघ, ते जहाज निघालं.
जहाज चाललं बघ, जहाज दिसलं जहाज.
कुठे? हा हा.
बोट नाव चालली नाव. काय आहे का काय? बघ आता ते विमान जाईल.
म्हणजे सगळं मोटरचा वापर केला आहे आणि प्रोग्राम केला असेल बाबा.
हो, तो लेझर फिरला कुठे त्याच्यावरती लक्ष दे.
हो.
हा.
हो, दिसला दिसला.
हो हो.
ते नाव गेले ना.
हे बाबा, अरे, ते मागे चालली, ती नाव मागे चालली. ते लाल लाईट फिरतोय ना, सेन्सर.
लेझरवर आहे सगळं, सुंदर आहे पण.
हो, आता परत बंद झालं बघ.
हे बघ, आता तो पूल बंद झाला.
तो ब्रिज पाहिला का आपा?
हो.
पूल.
London bridge.
ते सगळं लेझरवर आहे बाबा.
सगळं लेझरवर आहे.
हे बाय, हे बाय.
नाही म्हणजे
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ, JCB आहे काय? हे इंजिन थांबलं ना. चंद्रयान चाललं.
हे बघ, यान चाललंय.
हा,
हे बघ, ते लेझरने ऑपरेट करतंय.
या खिडकीत आहे बघ.
रात्र झाली, रात्र झाली, हे दाखवत आहे.
आले लाईट. वा वा वा, सुंदर.
लेझर ऑपरेटेड आहे सगळं.
हो. नाही, लेझर ऑपरेट तो फक्त सांगतोय हे बघा ते बघा, लोकांना दाखवण्यासाठी लेझर आहे, आतमधनं रिमोटने हँडल करतो.
Okay okay.
शंभूला पाहायचंय अजून.
हा, बटन.
शंभूला पाहायचंय. दाखव तू.
शंभू, तुला पाहायचं अजून?
ये ये ये.
जा, आप्पा दाखवत आहे. शंभूला मजा आली. लंडन ब्रिज आणि चंद्रयान आणि सगळ्या गोष्टी अतिशय डिटेलमध्ये, खूप सुंदर. म्हणजे हे त्यांना करायला किती मेहनत आणि किती साहित्य जमा करावे लागले असतील. वा, शंभू पुन्हा गेला ते बघण्यासाठी.
ब्रिज ओपन झाले, मग नाव गेली.
नाव गेली, ब्रिज. हो, काय सुंदर आहे ते, खरंच सुंदर, खरंच छान आहे. आणि चला, आणि आता आलेलो आहोत आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. आता आम्ही चाललोय दर्शन बारीच्या इथे. वरती अजून काही आहे म्हणे या ठिकाणी बघायला. कुंडी लावा कुंडी. आज आम्ही फटाके फोडतोय. आबोलीने फटाके आणले होते. शंभू आपा थोडं पुढे कर त्याला, तो दिसतच नाही. हा, थोडं अजून कर पुढे. थोडं उजेडातच राहू दे ना त्याला. एक तर हवा वेगळी येते. हा सर, लागलं वाटतं.
शंभू गोल कर. शंभू दिन दिन दिवाळी म्हण. हा.
दुसरी कुंडी दे.
अगो बाई, हे पा, हे पा. हा ला.
ए, खरं दिलंय का?
हो, दिलंय.
थांब ना, असं नको करू.
लागलं लागलं. अगो बाई.
अरे शंभू मोठा झाला खरंच.
वा, शंभूने छान फोडले फटाके.
लागलं.
लागलं म्हणू.
सरका सरका मागे वा.
नाही नाही लागलं.
शंभू न घाबरता फटाके फोडतोय आज. पहा ना आता शंभू.
थांब, भुईचक्कर थांब, भुईचक्कर नाही लागणार.
ओल्यामुळे ते चक्री लागणार नाही. नीट फेका रे ते, त्याची हे नको.
हा दादा, असं तिकडे फेकू नको.
काजल, तुझ्याकडे.
हो हो हो, य सर का लागलंय ते. चक्री आहे ती, चक्री.
चला आता भुईचक्करचं हे लावू.
ए, इकडे एक लावतो.
हा. हो, एक मिनिट. फिरेल फिरेल फिरेल. ये, ही मस्त फिरली एकदम. हो, लावते आता मोठं.
सरक भैया.
मागे, मागे. दादा, मोठं आहे.
हो, चाललंय. वा, आला तो शाणा बा. आपा कोणी लावू नका, त्याचं म्हणणं आहे मीच एकटा लावेल आज.
पहिले हे घे, हे घे.
का रे, का रे, का रे? आपाची विजली म्हणे. प्रतीक काय रे?
अरे म्हणजे ते फुलभाजी रे.
हा, मग असं पूर्ण वाक्य बोलायचं. तू म्हणे आपाची विजली. अरे अडकलं रे.
अरे बॉक्स आहे अजून भरपूर.
ए, आता तुम्ही दोघं जण फटाके लावा, बॉम्ब.
आता लड लावणार आहेत, लड. काय लावणार आहे? दिवाळी आली. डिडिन डिडिन. शंभू.
शंभूला फोडू दे. थांब आता आता आप्पा फोडतील.
आता आप्पा आणि मामा पडताय ना, थोडा ना शंभूचा नंबर आहे. चालेल.
नंतर.
आता एक राऊंड.
आता झोपायचं शंभू, उद्या सकाळी परत फोडायचं.
फटफट. फुटला फुटला फुटला.
अरे जाऊ दिलं असतं प्रत्येक.
अरे त्या तिथेच थांबले, त्यांनी हात दिला, हात दिला त्यांनी. फट फट फुटला, फट फट
हे नको काजल, कॉन्सन्ट्रेशन लूज होतं.
फट फट.
एक आहे ना असा इथे इथे फट होईल ना, त्यावेळेस समजेल तुला.
हा फट. आले आले आले. फुटला.
काढ ना त्याचे.
शंभू बघ आता.
हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.